बहुचर्चित, बहुप्रतीक्षित, संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांचे लक्ष लागून राहिलेले अंबिका माता देवस्थान ट्रस्ट गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील पुढील 5 वर्षांकरता म्हणजे सन 2025 ते सन 2030ची 15 विश्वस्तांची निवड माननीय धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर यांच्या आदेशाने काल जाहीर करण्यात आली. अनेक दिवसांपासूनची विश्वस्त निवड ही भिजत गोंगडी होते. अनेक वेळा हा विषय ग्रामसभेत, ग्रामपंचायतीत देखील आला. अनेक ग्रामसभा झाल्या तरीही सर्वसमावेशक अथवा सर्वमान्य अशी विश्वस्तांची निवड होत नव्हती. अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे निवड ही पुढे ढकलत असायची. सभासद निवड 1100 रुपये भरून सभासद करणे, ग्रामसभेतून चिठ्ठी टाकून निवड करणे अशा अनेक प्रयत्नांनी देखील निवड न झाल्याने हा वाद धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर येथे गेला. तिथे रितसर तारखा होऊन सर्वांचे म्हणणे ऐकून घेऊन घटना मंजूर करून धर्मादाय उपायुक्त यांनी सदर मुलाखतीकरता अर्ज बोलावून घेण्यात आले. सदर मुलाखतीमधून निवड करण्यात आली. एकूण 79 अर्ज यावेळेस मुलाखतीसाठी प्राप्त झाले होते. त्यातील श्री सुनील काळे, श्री दयानंद आंबरे, श्री विशाल दातीर हे 3 विश्वस्त मुलाखतीला गैरहजर राहिल्याने उर्वरित अर्जांमधून एकूण 15 विश्वस्तांची निवड करण्यात आली. निवड झालेल्या विश्वस्तांनी व ग्रामस्थांनी उशिरा रात्री डीजेवर गावातून मिरवणूक दत्त मंदिर ते अंबिका माता मंदिरापर्यंत काढण्यात आली. अंबिका माता मंदिर परिसरात डॉक्टर सचिन दातीर, श्री अंबादास दातीर, श्री निवृत्ती आमरे व मावळते अध्यक्ष रामोशेठ दातीर यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करत विश्वस्तांना पुढील वाटचालीसाठी व मंदिर विकासासाठी शुभेच्छा दिले. यावेळी अंबिका माता मंदिराचे पुजारी श्री घोसाळे बाबा हे देखील यावेळी उपस्थित होते. नवनिर्वाचित विश्वस्त पुढीलप्रमाणे: श्री सोमनाथ अशोक आहेर, श्री दिनकर शंकर दातीर, श्री राजेंद्र संपत आमरे, श्री नवनाथ धोंडीबा दातीर, श्री किरण शिवाजी आहेर, श्री प्रकाश भालेराव, श्री अनिल किसन आमरे, श्री राजेंद्र दादा आमरे, श्री संदीप रावसाहेब आमरे, श्री निलेश रामहारी आमरे, श्री शांताराम शिवराम दातीर, श्री दिलीप दादाभाऊ पवार, श्री पांडुरंग विष्णू खतोडे, सौ छाया विजयकुमार आहेर, श्रीमती सुनीता विष्णू आहेर यांची विश्वस्तपदी निवड करण्यात आली व मंदिराचे पुजारी श्री घोसाळे बाबा यांचंही या सर्वकारी सहकार्य अपेक्षित आहे. अंबिका माता देवस्थान क दर्जा परत मिळवण्यासह अंबिका माता परिसराचा व घाटमाथ्याचा विकास व्हावा अशी अपेक्षा सर्व भाविक भक्तांनी तसेच गणोरे ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. अंबिका माता हे संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असल्याने या ठिकाणी नवरात्र उत्सव व अंबिका माता यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असल्याने विश्वस्तांना अंबिका माता देवस्थानच्या अनेक इतिहास तसेच अंबिका माता देवस्थानविषयी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्धी मिळवून अंबिका माता परिसराला विकसित करण्याच्या संदर्भानं योग्य ते उपाययोजना करावी अशी अपेक्षा संपूर्ण भाविक भक्त तसेच संपूर्ण परिसरातील गणोरे ग्रामस्थांसह सर्व भाविकांनी अपेक्षा व्यक्त करत अंबिका माता नवनिर्वाचित विश्वस्तांना पुढील 5 वर्षाकरता शुभेच्छा देण्यात आल्या. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.